नमस्कार, महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. पाहूया आजची विशेष बातमी.
तिवसा येथील समर्थ लॉन पंचवटी येथे तालुक्यातील सर्व ग्रामीण शहरी भागातील अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर व परिचारिका यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात स्त्री शक्ती सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून सत्कार समारंभ कार्यक्रम सुरुवात करण्यात आला. आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या हस्ते काही अंगणवाडी सेविकांचे चांगल्या कार्यामुळे त्यांचा सत्कार घेण्यात आला. सर्व महिलांना साडी एक कृतज्ञ भेट म्हणून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा देण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर माननीय आमदार यशोमतीताई ठाकूर, सौ कल्पनाताई दिवे, पंचायत समिती तिवसा सभापती, गट विकास अधिकारी पंचायत समिती तिवसा श्री अभिषेक कासोदे, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप काळबांडे, जिल्हा काँग्रेस सचिव मुकुंद देशमुख, नगराध्यक्ष योगेश वानखेडे, माजी नगराध्यक्ष नगरसेवक वैभव वानखेडे, बाजार समिती सभापती रवींद्र राऊत, तालुका अध्यक्ष सतीश पारदी, शहर अध्यक्ष सेतू देशमुख, नगर परिषद उपाध्यक्ष सौ प्रिया विघ्ने, पंचायत समिती सदस्य शरद वानखेडे, नगरसेवक सौ मंगला वाखडे, शहर महिला अध्यक्ष रुपाली काळे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, MB news, Tiwasa येथून आमचे प्रतिनिधी नंदकिशोर मतेसह सुनील घोरमाडे.
महिला मेळाव्याचं अध्यक्षस्थान आपल्या तिवसा विधानसभा क्षेत्राच्या लोकप्रिय आमदार माननीय ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी भूषवावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. तसेच या ठिकाणी माननीय श्री सतीश पारधी उपस्थित आहे, त्यांनी कृपया मंचावर यावं आणि आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
ही होती आजची विशेष बातमी. अशा अनेक विशेष बातम्या पाहण्याकरता आमच्या MB news म्हणजे महाराष्ट्र बातम्या लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चांदूर रेल्वे शहरात माऊलीनगरमध्ये अमरावती बायपास रोडला लागून प्लॉट बुकिंग सुरू आहे. बुकिंग रक्कम फक्त 21,000 रुपये. सर्वे नंबर 24/1 ब, मौजा चांदूर रेल्वे येथे. तर आजच प्लॉट बुकिंगसाठी संपर्क साई मार्केटिंग, मोबाईल नंबर 9423662949, 9890991904, 9764311118. माऊलीनगरचे वैशिष्ट्य: संपूर्ण लेआउटला प्रशस्त मजबूत डांबरीकरणाचे रस्ते, इलेक्ट्रिक पोल्स व स्ट्रीट लाईटची व्यवस्था, झाडांसह झाडांकरिता ट्री गार्डची व्यवस्था, भरघोस पाण्याकरिता कॉमन बोरवेलची व्यवस्था, सुंदर व आकर्षण बगीच्याची व्यवस्था, वृद्धांना बसण्याकरिता आरामदायी बेंचेस सुद्धा, आकर्षण कॉर्नर पुलासह चौकांचे सुशोभीकरण, लहान मुलांना खेळण्याकरिता खेळणी. तर आजच माऊलीनगर, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावतीमध्ये आपण आपल्या घराचे स्वप्न साकार करण्यासाठी प्लॉट बुकिंग करा.